चला तर आज बनवूया छोलेसोबत खाल्ले जाणारे मस्त असे खुसखुशीत भटुरे. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही हे भटुरे पाहू शकतात, मस्त असे टम्म फुगले आहे, अजिबात तेलकट होत नाही, बनवायला सर्वात सोपी रेसिपी आहे. खास करून जेव्हा आपण छोले बनवतो ना त्यासोबत असे भटुरे असेल तर ती भाजी खायला खरंच अप्रतिम लागते. या अगोदर मी छोलेची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, ती पाहिली नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक वरती आय बटनमध्ये देत आहे, तसंच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्याची लिंक दिली आहे, तर तो व्हिडिओ नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या या मस्त रेसिपीला आणि हे खुसखुशीत भटुरे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. खरं तर छोलेसोबत जे भटुरे खाल्ले जातात ना ते फक्त मैद्याचे असतात, पण प्रत्येकाला मैदा फक्त आवडत नाही. त्यासाठी आज आपण ना मैदा आणि गव्हाचं पीठ यापासून मस्त असे खुसखुशीत भटुरे करणार आहोत. तर इथे मी जी वाटी घेतली आहे ना या वाटीने दोन वाटी मी मैदा घेणार आहे. मैदा घेतला की व्यवस्थित आपण तो चाळून घेणार आहोत. आता याच वाटीने यामध्ये मी दोन वाटीना गव्हाचं पीठ घालत आहे. गव्हाचं पीठ मी चाळून ठेवते, त्यामुळे पुन्हा चाळून घ्यायची मला गरज नाही. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे, पिठी साखर असेल तरी चालेल. एक पळी इथे मी तेल घालत आहे. त्यानंतर आपल्याला दोन मोठे चमचे दही घालायचं आहे. दही रूम टेम्परेचरवरचं असावं आणि घट्ट असलं पाहिजे. त्यानंतर भटुरे छान खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे बारीक रवा घातला आहे. एक पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालून ना आपल्याला जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त किंवा घट्ट पीठ मळू नका, कारण भटुरेसाठी मळलेलं पीठ हे थोडं सैल असलेलं पाहिजे. आता थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही नक्की भटुरे करून पहा, खूप छान मस्त लागतात आणि चांगले टम्म फुगतात. यामध्ये जरी गव्हाचं पीठ असलं ना तरी भटुऱ्याची चव ही छान लागते. आणि तुम्ही नुसतं गव्हाच्या पिठाचं केलं ना यामध्ये मैदा न घालता तर त्याची चव ना आपण जसं पुरी बनवतो ना तशी लागेल. तर इथे पहा पीठ छान आता व्यवस्थित मी मळून घेतलं आहे. यावर काय करायचं ना वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्यायचा. इथे जसं मी दाखवत आहे ना अशा पद्धतीने आपल्याला याचा एक एकत्र असा एक गोल गोळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित एक गोळा झाला ना की हे पीठ आपण जवळजवळ एक तासासाठी बाजूला ठेवणार आहोत झाकून. तुम्ही जितकं जास्त वेळ ठेवणार ना तितकंच आपलं हे पीठ छान मुरलं जातं आणि भटुरे खूप मस्त बनतात, छान टम्म फुगतात. तर आता आपण तासाभराने याचे भटुरे करायला सुरुवात करूया.
तर इथे एक तासापेक्षा थोडा जास्त वेळ हे पीठ मी मुरायला ठेवलं होतं आणि छान असं मुरलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मस्त असं मुरलं आहे. आपण चपातीला जसं पीठ भिजवून घेतो ना तसंच हे पीठ मी इथे छान भिजवून घेतलं होतं आणि मस्त असं मऊ झालं आहे. आता याचे आपण ना गोळे करणार आहोत. तर भटुरे बनवताना ना कधी पण छोटे गोळे घ्यायचे नाही, कारण भटुरे थोडे जाड असतात आणि तरच ते छान लागतात आणि मस्त फुगतात. आपण पुरीला जितका गोळा घेतो ना त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा भटुरे बनवण्यासाठी. तर हे पीठ ना चिकट असल्यामुळे तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकतात आणि मग याचे गोळे करून घेऊ शकतात. मी जे पीठ घेतलं आहे ना त्यापासून जवळजवळ अकरा ते बारा मस्त असे मध्यम आकाराचे भटुरे बनतात. तर इथे आता तुम्ही पाहू शकतात की या पिठाचे मी सर्व गोळे करून घेतले आहे आणि आपण काय करणार आहोत, वरतून ना थोडंसं तेलसुद्धा याला स्प्रेड करून घेणार आहोत, कारण की आपण भटुरे लाटताना यावर सुक्या पिठाचा अजिबात वापर करणार नाही. त्यामुळे पोळपाटाला ते चिकटू नये किंवा लाटण्याला सुद्धा ते चिकटले जाऊ नये ना, त्यासाठी सर्व या गोळ्यांना ना थोडंसं तेल असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे चांगले लाटले जातात. मैदा असल्यामुळे ना थोडंसं असं चिकट होतात, त्यामुळे व्यवस्थित तेल लावलं की लाटायला सुद्धा सोपं होऊन जातं. तर इथे आता आपण सर्वात अगोदर तेल गरम करायला ठेवून देऊ. तर इथे मी पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे पिठाचा गोळा लाटायला अगदी सोपं होईल आणि तो कशाला चिकटला जाणार नाही. तर इथे आता आपण हा जो गोळा आहे ना हा थोडा लांब आकारामध्ये लाटून घेणार आहोत. लाटताना जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं तेल हवंय तर तुम्ही लावू शकता, फक्त सुका पीठ वापरू नका. मैदा किंवा गव्हाच्या पिठाचा इथे अजिबात वापर करायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे भटुरे लाटताना ना थोडेसे जाड ठेवायचे, खूप पातळ ठेवू नका. म्हणजे आपण जशी पुरी लाटतो ना त्यापेक्षा सुद्धा हे थोडे जाड असले पाहिजे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही सुरुवातीला थोडंसं लाटून ना हातावर सुद्धा ते वर खाली केले ना अगदी सहज ते स्प्रेड होतात आणि छान असे मोठे होऊन जातात. तर इथे तेलामध्ये एक छोटा पिठाचा गोळा घातला आहे, तो पटकन वर आला म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आणि इथे तुम्हाला मी थोडं जवळून दाखवलं म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की मी किती जाड असे लाटून घेतले आहे. तर आता आपलं तेल गरम झालं आहे, आपण भटुरे यामध्ये सोडून घेऊ. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला आपण हे तळून घ्यायचे आणि जेव्हा आपण हे पलटून घेऊ ना तेव्हा मध्यम आचेवर आपल्याला ते चांगले तळायचे आहेत. तर इथे पहा, पहिलाच भटुरा मस्त असा आपला छान टम्म फुगला आहे. आता आपण हा पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने ना मध्यम आचेवर सर्व बाजूने छान भाजून घेऊया, कारण की जाड असल्यामुळे ना ते आतून अजिबात कुठे कच्चे न राहण्यासाठी ना छान भाजून घ्यायचे. तर इथे पहा, मस्त असा टमटमीत आपला भटुरा तयार आहे आणि खूप छान लागतात, खुसखुशीत होतात. स्पेशली यामध्ये गव्हाचं पीठ घातल्यामुळे ना खायला खूप छान लागतात, त्यामुळे या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. मैदा असेल ना तर फक्त तो थोडासा असा रबरासारखा किंवा चिकट लागतो. त्यामुळे यामध्ये मी ना गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर केला आहे, जेणेकरून कोणीही सुद्धा हे खाऊ शकतात. तर इथे पहा, मस्त असा आपला पहिला भटुरा छान तळून झाला आहे. दुसरा भटुरा सुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर भटुरा हा छान तळून घ्यायचा आहे. तर इथे दुसरा भटुरा सुद्धा पहा, मस्त असा टम्म फुगला आहे. जितकं पीठ तुम्ही जास्त भिजवून ठेवणार ना तितकेच भटुरे छान टमटमीत फुगतात आणि ते चवीला सुद्धा अप्रतिम लागतात, कारण ते चांगले मुरले जातात. तर हे पहा, आपला दुसरा भटुरा सुद्धा मस्त असा टम्म फुगला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की भटुरे करून पहा, छोलेसोबत खरंच अप्रतिम लागतात. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.